सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. जगदंबा माता की जय. दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र महोत्सव वर्षभरामध्ये येणाऱ्या चार नवरात्रीपैकी हा सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाणारा शारदीय नवरात्री महोत्सव आहे. या उत्सवामध्ये आपण घटस्थापना जवळजवळ प्रत्येक घरोघरी अखंड भारतामध्ये या देवीची स्थापना होत असते. करण्याची पद्धत, परंपरा वेगवेगळी आहे, पण घटस्थापना, देवीची पूजा, देवीची अर्चना हे आपापल्या पद्धतीप्रमाणे प्रत्येकजण देवीसाठी म्हणून काही ना काहीतरी करतच असतो. म्हणून संबंध भारतामध्ये या नवरात्रीचं विशेष महत्त्व आहे. नऊ दिवसांची ही देवीची आराधना वेगवेगळ्या धार्मिक बाबीमधून पाहिली जाते. जसं देवीची नऊ रूपे, प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेती किंवा नवविधा भक्ती याद्वारे पाहिलं जातं. अशा वेगवेगळ्या धार्मिक बाबीमधून या उत्सवाला फार महत्त्व आलेलं आहे आणि अनेक लोक यामध्ये स्वतःचं अनुष्ठान करतात. किमान कुणीतरी चप्पल सोडतं, कन्या जेवू घातली जाते, कुमारिका जेवू घातल्या जातात, सुवासिनीची ओटी भरली जाते, देवीच्या दर्शनाला बाहेर गेलं जातं, जप अनुष्ठान होतात. सप्तशतीचे पाठाचं तर विशेष महत्त्व आहे, हवनाचंही विशेष महत्त्व आहेच. या नवरात्रामध्ये आपणही आपल्या घरामध्ये आपल्या परंपरेप्रमाणे ही नवरात्र साजरी करायची असते. बऱ्याच ठिकाणी घटस्थापनेमध्ये फक्त दिवा लावला जातो, काही ठिकाणी देवीची मूर्ती स्थापन केली जाते. अनेक घरांमध्ये माती टाकून त्यामध्ये सात प्रकारचे धान्य पेरले जातात. याबरोबर या नवरात्रामध्ये कलश स्थापन करून त्यामध्ये मूर्ती किंवा टाक ठेवला जातो, त्यामध्ये माळा सोडल्या जातात, मंडपी लावली जाते, अष्टमीला फुलोरा लावला जातो. अशा वेगवेगळ्या प्रकारे हा नवरात्री उत्सव अनेक घरांमध्ये जेवढे घर तेवढ्या परंपरा असं म्हणायला हरकत नाही. कोणाचे ते नऊ दिवस उपवास असतात, कोणाचे ते नऊ दिवस उपवास नसतात. काही जणांचे ते पहिल्या दिवशी आणि अष्टमीला उपवास असतो. अनेक घरामध्ये फक्त अष्टमीला उपवास केला जातो. काही घरामध्ये एक दिवस उपवास, एक दिवस जेवण, एक दिवस उपवास अशा प्रकारे धरणं पारणं असं म्हणतात, असं केलं जातं. असे नानाविध परंपरा या उत्सवामध्ये पडलेल्या आहेत. पण या सगळ्या परंपरेचं महत्त्व एकच आहे की त्यामधनं देवीची आराधना, उपासना व्हावी.
सर्वांनी एक लक्षात घ्यावं की जी आपल्या घरची परंपरा आहे, जी रूढी आहे, तीच आपण चालू ठेवायची आहे. कुणी सांगितलं म्हणून नाही, या मंदिरामध्ये असं सांगितलं, त्या महाराजांनी असं सांगितलं, असं नका करू. कारण प्रत्येकाची परंपरा रूढी ही वेगळी असते. नुसता दिवा लावून सुद्धा घटस्थापना असते. नाही आमच्या इथे फक्त दिवा आहे, घटस्थापना नाही, असं म्हणू नका. की ज्या गोष्टी आपल्या परंपरेने रूढीने पडलेल्या आहेत या तुम्ही अवश्य करा आणि त्यामुळेच आपल्याला देवीची आराधना उपासना केल्याचं फळ पूर्ण मिळेल, यत्किंचितही कमी मिळणार नाही. तर यावर्षी दिनांक तीन ऑक्टोबर रोजी हे नवरात्र आरंभ होत आहे आणि दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी नवरात्र समाप्ती होत आहे. दरवर्षी नवमीला नवरात्र समाप्ती होते, पण यावर्षी दसऱ्यालाच नव नवरात्र समाप्ती होणार आहे. यामुळे अनेकांचा संभ्रम होत आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारचं नवमी दसरा एकत्र आलेले मागेही बऱ्याच वेळेला झालेलं आहे. नवमीच्या दिवशी नवमी करायची आहे, नवमी अष्टमीच्या दिवशी करायची नाहीये. अनेक जण नाही दुपारी पर्यंत अष्टमी नंतर नवमी आहे, मग आम्ही नवमी संध्याकाळीचा पूजा अर्चा असते आमच्या इथं, आम्ही आम्ही संध्याकाळी करतो असं म्हणत आहे. तर असं नका करू. अष्टमीचा नव उपवास हा एकादशीसारखा असतो, त्यामुळे हा उपवास अष्टमीचा सोडता येत नसतो, लक्षात घ्यावं. होम हवन मात्र अष्टमीचा आपल्याला अष्टमीच्या दिवशी नवमीच्या दिवशीही करता येईल. नवमीसाठी आपण दरवर्षीप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी सकाळी नवमी करायची आहे आणि दुपारी सीमोल्लंघन करायचं आहे. पण ज्यांच्या इथे नवरात्रामध्ये नवमी संध्याकाळी पूजा वगैरे काही आहे किंवा नवमीच्या निमित्ताने सायंकाळी काही केलं जातं, त्यांनी बिनधास्त नवमी आहे असं समजून दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी सगळ्या गोष्टी आपल्या परंपरेप्रमाणे रूढीप्रमाणे करायच्याच आहेत. आणि दसऱ्याच्या ज्या काही गोष्टी असतील आपल्या घरी करायच्या तर त्या करा. शक्यतो दसऱ्याच्या दिवशी कोणाचे तरी काही नसतं. ज्यांच्या इथे बालाजीचे नवरात्र आहेत त्यांचे नवरात्र दश दशमीला संपतात, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी संपतात. त्यामुळे त्यांनाही दशमीचे नवरात्र हे दसऱ्यालाच संपवायचे आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. ज्यांचे नवरात्र नवमीचे आहेत, नऊ दिवसांचे घट आहेत, त्यांच्यासाठी दसऱ्याला काहीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. शक्यतो आपल्या इथे दसऱ्याबद्दल काहीही होत नसतं. फक्त सीमोल्लंघन हा जो भाग आहे हा आपण बिनधास्त करू शकता, सीमोल्लंघनासाठी जाऊ शकता.
आणि आल्यानंतर पुन्हा आपल्या घरी आपण जे काही रूढी आहेत नव नवमीच्या त्या बिनधास्त करू शकता. कुठलाही संभ्रम मनामध्ये नाही ठेवायचा. नवमी दिलेली आहे मग नवमी करायची आहे, दसरा दिलेला आहे दसरा करायचा आहे, दोन्ही एकत्र आहे मग दोन्ही एकत्र करायचं आहे. अशा प्रकारे हे नवरात्र करायचे आहे. बालाजीचे ज्यांचे नवरात्र आहेत त्यांनी दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी संपवायचे आहेत, त्या दिवशी शेवटचा दिवस असतो. आणि ज्यांच्या इथे फक्त देवीचे नवरात्र आहेत त्यांचे नवरात्रही या वर्षीसाठी नवमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशीच नवमी आल्यामुळे त्या दिवशी संपत आहेत. नवमी दसरा एक आहे. या दसऱ्याच्या दिवशी आपण साडेतीन मुहूर्त आहेत म्हणून वाहन खरेदी, सोने खरेदी, काही नवीन खरेदी विक्री अशा गोष्टी करू शकता. पण दसरा चांगला आहे म्हणून वास्तुशांती, भूमिपूजन अशा गोष्टी कृपया करू नये, कारण अश्विन महिना हा भूमिपूजनासाठी, वास्तुशांतीसाठी वर्ज्य सांगितलेला आहे. आपण कुठल्याही पंचांगामध्ये पाहू शकता की दसऱ्याच्या दिवशी कधीच आपणास भूमिपूजनाचे किंवा वास्तुशांतीचे मुहूर्त नाही आहेत. म्हणून कुठल्याही नवरात्रीमध्ये आपण संभ्रमावस्था न ठेवता पंचांगामध्ये दिल्याप्रमाणे व्यवस्थित ही नवरात्र साजरी करावी. नवरात्रीमध्ये काय करावं? देवीची आराधना जास्तीत जास्त करावी, देवीचा जप जास्तीत जास्त करावा. येत असेल सप्तशती तर तिचे पाठ करावेत, येत नसेल देवीचे स्तोत्र मंत्र हे म्हणावेत. याबरोबर देवीसाठी कुंकुमार्चन आपणास करता येईल. पंचमीच्या दिवशी ललिता पंचमी हे व्रत आहे. अठ्ठेचाळीस दुर्वांची एक जोडी, अशा अठ्ठेचाळीस दुर्वा ललिता देवीला वाहायचा आहे. त्या दिवशी ललिता सहस्त्रनाम, ललिता स्तोत्र किंवा ललिता देवीच्या नाममंत्राचाही आपण जप करू शकता. सरस्वती देवी आवाहन, पूजन, विसर्जन अनेक जागी हेही केलं जातं. ते पंचांगामध्ये दिल्याप्रमाणे आपण सरस्वती आवाहन, पूजन आणि विसर्जन हे करायचं आहे. सरस्वती देवीची उपासना विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांनी रोज नऊ दिवस सरस्वती देवीचं नामजप करावा, श्री सरस्वत्यै नमः. यामुळे आपणास सरस्वती देवीची उपासना भक्ती करण्यासाठी मिळेल. दुर्गा देवीचा जप करायचा असेल तर दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप आपण करावा. तसेच नवदुर्गाचा जप करायचा असेल तरीही चामुंडाय विच्चय या मंत्राचा जप करावा. हा जप आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. चामुंडाय विच्चय नमः, चामुंडाय विच्चय नमः एवढा जप आपण करायचा आहे.
या नवरात्रामध्ये स्वतःसाठी काही अनुष्ठान सुरू करायचे असतील तर पहिल्या दिवशीच आपण याबद्दल संकल्प सोडायचा आहे की मनामध्ये ठरवायचं आहे की आजपासून नऊ दिवसपर्यंत मी अमुक अमुक हे व्रत करत आहे, चप्पल घालणार तर वाहन धारण करणार नाही, एखादं नऊ दिवसाचे उपवास करायचे असेल तर नऊ दिवसपर्यंत मी उपोषण उपवास करेल, एक वेळेस जेवून उपवास करायचा असेल तर नऊ दिवसामध्ये मी एक भुक्त राहून हा उपवास करेल. अशा प्रकारचे अनुष्ठान स्वतःसाठी किंवा असे काही शारीरिक अनुष्ठान शारीरिक कष्ट होतील असे अनुष्ठान करायचे नसतील तर जप तप असेही अनुष्ठान की रोज मी देवीचा एवढा जप करेल, एवढ्या माळी मी करेल, रोज कुंकुमार्चन आपणास करता येईल, देवीसाठीचे स्तोत्र हे अमुक अमुक स्तोत्र मी रोज देवीसाठी म्हणेल, याही गोष्टी आपणास नवरात्रामध्ये करता येतील. की आजकाल नवरात्रामध्ये दांडिया गरबा हा एक भाग फार स्तोम होत आहे याचं, याकडे आपण देवीच्या भक्तीचा एक मार्ग आहे हा, त्यामध्ये देवीसाठी देवीच्या भजनामध्ये तल्लीन होऊन हा गरबा या दांडिया खेळायचा आहेत. पण आज त्याला आपल्या हिंदू धर्माला गालबोट लागेल असे वर्तन सर्वत्र सुरू आहे. कृपया हे वर्तन आपण सर्वत्र टाळायचे आहे की यामध्ये आपल्या देवीच्या भजनाचा उपयोग करून जर दांडिया होत असतील तर तिथे आपल्या मुलांना, आपल्या घरच्या स्त्रियांना आपण पाठवावं. जर तिथे बिभत्स गाण्यावरती किंवा फिल्मी गाण्यावरती जर दांडिया वगैरे होत असतील तर कृपया आपल्या घरच्या स्त्रियांना, मुलांना बघण्यासाठी सुद्धा पाठवू नका अशी आपणास विनंती आहे. की यामधून आपल्याच धर्मावरती आपलेच लोक हे बोट ठेवत आहेत आणि त्यामध्ये आपल्या धर्मांच्या सणांना, व्रतांना नावं ठेवल्या जात आहेत. यासाठी जबाबदार आपणच आहोत, तर आपण या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे. दांडिया खेळायला मनाई नाहीये, कारण तो एक भक्तीचा एक मार्ग आहे, पण ह्या भक्तीच्या मार्गातून देवीसाठी आपण करतोय ही भावना जर निर्माण होत असेल तर करणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी देवी बसवली जाते पण देवीच्या आरती सुद्धा व्यवस्थित होत नाहीत. या गोष्टीकडे लक्ष द्यावं, कारण ज्याच्यासाठी ज्या गोष्टी करत आहोत त्या व्यवस्थित होत आहेत का हे आधी पाहिलं पाहिजे. कारण देवी ही धार्मिक गोष्ट आहे आणि धार्मिकता सोडून तुम्ही सामाजिकता वगैरे अमुक तमुक करत आहात याला महत्त्व फार कमी आहे. सामाजिकता करू नका असं याचा अर्थ काढू नये. सामाजिकता बिलकुल करा, पण अगोदर देवीची प्राणप्रतिष्ठा व्यवस्थित शास्त्रशुद्ध झाली पाहिजे. याबरोबर देवीची रोजची अर्चना, उपासना, आरती याही गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. देवी बसली आहे तिथे सप्तशतीचा पाठ अवश्य झालाच पाहिजे. या गोष्टीकडे आपण बारकाईने लक्ष द्यावं. याबरोबर देवीसाठी जर कुणी काही वस्तू आणत आहेत, काय तिथे ठेवत आहेत, काही नाही, याकडेही बारकाईने लक्ष द्यावं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या धर्मकार्याला वाढवणाऱ्या असल्या पाहिजेत, तर तेथे देवीच्या अधिष्ठानाला महत्त्व आहे. जर अशा गोष्टी होत नसतील तर आपण कटाक्षाने तेथे विरोध करावा आणि ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करावा. लहान मुलांना, येणाऱ्या नवीन पिढीला की गरबा खेळणं म्हणजे देवी बसवणं असं वाटत आहे, तर अशा काही गैरसमजुती आपल्याच कडून आपल्या पुढच्या पिढीला जाऊ नयेत याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. दरवर्षीप्रमाणे आपल्या रूढी परंपरा पालन करून हा नवरात्र उत्सव सर्वांनी साजरा करायचा आहे. आता काही जणांचे ते नऊ दिवसाचे नवरात्र, काही जणांचे ते सात, काही जणांचे ते पाच, तीन दिवस, एक दिवसाचेही नवरात्र असतात. त्यांच्यासाठी येथे माहिती आम्ही देत आहोत की पाच दिवसाचे नवरात्र कधी, तीन दिवसाचे, सात दिवसाचे, त्याप्रमाणे आपण हे नवरात्र साजरे करावे. नाही आमच्या इथे इतके दिवस पाच दिवसाचे, आता आम्हाला नऊ दिवसाचे करावं वाटत आहे, तर बिलकुल करू नका. जे आहे ते सांगितलेलं करा. पाच दिवसाचे आहे तर पाचच दिवसाचे करा. एक दिवसाचं नवरात्र असेल तर एकच दिवसाचं नवरात्र करा. आपल्याला आवडतं म्हणून नका करू. नऊ दिवस तुम्ही बिलकुल त्या देवीसाठी ज्या गोष्टी करावं असं तुम्हाला वाटत आहे त्या गोष्टी तुम्ही करा. नऊ दिवस स्तोत्र म्हणा, अर्चना करा, देवी बसली आहे असं समजून ज्या गोष्टी तुम्हाला करता येतील त्या करा. पण घटस्थापना जेवढ्या दिवसाची आपल्या घरी परंपरा आहे तेवढ्या दिवसाच्या करायच्या आहेत. याबद्दल आणखी माहिती घ्यायची असेल तर देवीच्या पुराणांचा अभ्यास करावा, देवीच्या शक्तिपीठांचा अभ्यास करावा, देवीच्या रूपांचा अभ्यास करावा की ज्यामधून आपल्याला त्याची माहिती मिळेल. अशा कथा, अशी कीर्तनं या नवदुर्गेच्या निमित्ताने आपण समाजासमोर आणले तर त्यामधून आपल्याला खरं समाजसेवा कार्य करता येईल. कारण आपला कुठलाही सण हा कोणत्याही गोष्टीला की जे मानवतेला हानिकारक अशा गोष्टी करत नाही. मानवतेला उभारणाऱ्या गोष्टी आपल्या सणांमधून, रूढीमधून होत असतात, ते आपल्याला करायचे आहेत. यासाठी हे आपला धर्म सनातन गोष्टी निर्माण करत असतो. ते आपल्याला अशाच पुढे नेण्यासाठी ह्या नवरात्रासारख्या सणांचा उपयोग करून पुढे न्यायचे आहे की ज्यामधून आपलं मन शांत राहील, घरामध्ये धनाची समृद्धी होईल, माणुसकी अजून वाढेल, कौटुंबिक एकता होईल. ह्या सगळ्या गोष्टींसाठी ही सण वार व्रतवैकल्य आपल्याला देवीच्या आशीर्वादासाठी करायचे असतात. ही आपल्याला सगळ्यांनी करण्यासाठी प्रेरणा द्यावी म्हणून आपण या अशा गोष्टी करत राहाव्यात. हीच आपण देवीला प्रार्थना करूया की आपल्याकडनं ह्या सकारात्मक सगळ्या गोष्टी करून घ्याव्या. जगदंबा माता की जय.